तर पब्लिक सर्वांना जय मल्हार. मी आज आहे टिंगरेनगरमध्ये, म्हणजे शक्यतो मी इकडेच राहिलाय. तुम्ही बघू शकता इथं ते पोरं फुटबॉल खेळतात. ते बसले निवांत जरा बाहेर, घरी होत होतो बोर, त्यामुळं. हे बघू शकता, ही आपली गल्ली आहे, गल्लीच्या आतमध्ये घर आहे आपल्या निवांतमध्ये. तर आज रविवार पण आहे, आज महाराजांचा दिवस आहे. आज काही जेजुरीला जाता आलं नाही, म्हणून शक्य होईल जवळपास जर महाराजांचं मंदिर असेल म्हणजे श्री मल्हारांचं, तर आपण जाऊन येऊ आज सध्या. आणि आज लय बोर होतंय, म्हणजे कोणच नाही, पोरं खेळतात ते त्यांचं, आणि मी एकटाच बसलो इथे. तुम्ही बघू शकता एकदम उंचीमध्ये लय बोर होतंय. घरात तर ह्याच्यापेक्षा बोर होते. फोन बघून बघून तरी किती बघायचं फोन, तुम्हीच बोला आता. तर भाई आता मी चाललो आता घरामध्ये, आंघोळ बिंघोळ पण करायची आपल्याला. सध्या अजून आंघोळ नाही केलेली मी. मग कसं आंघोळ वगैरे केली तर फ्रेश वाटेल हाय त्यापेक्षा पण. बघू शकता हे आपलं घर आहे. भेटू आपण आता आंघोळ केल्यावर. तर पब्लिक आता माझ्या आंघोळ वगैरे सगळे झालेली आहे. मी आता चाललेलो आहे सध्या येरवड्याला. बघू शकता तुम्ही यो काळा, याची I D मी कमेंटमध्ये टाकतो, कमेंट बॉक्समध्ये, याला फॉलो बिलो करून घ्या.
तर पब्लिक, तर कसं आहे माहिती का, आज तर आज चाललेलो होतो पुणेरी मिठाईची इथं, तर ह्याला घेऊन बघून घ्यावे.
मी याला घेऊन चाललोय.
हा बर बर ठीक आहे, पैसे तुझ्याकडे हे तर नक्की आहे. तर अं, आम्ही घेणार आहे खाय.
हे आपले लहान लेकरांची शाळा तुम्ही बघू शकता इथं. इकडे मला काय दाखवतो, तिकडे शाळा
कसं आहे माहिती का, इथं माझी बहीण कामाला होती ना, म्हणजे आता गेली लग्नाला.
होती नाही, आता पण आहे, आता पण आहे.
हा आता बी आहे पण गेली लग्नाला म्हणून सांगतोय. तर आम्ही चाललेलो होतो खरं तर पुणेरी मिठाईची, तर ह्याला काहीतरी घ्यायचंय खायला मस्तपैकी मजेमध्ये. चला तुम्हाला डायरेक्ट भेटूया पुणेरी मिठाईची इथं.
तर आता चाललो आम्ही चालत चालत सध्या. तुम्ही बघू शकता इथं ह्यो काळा पण आहे आपल्या सोबत.
काळा नको माणूस मला तू.
बरं फॉरेनरचं पोरग आहे हा गोरा.
नाही.
बघा पब्लिक, जर बरोबर बोललो असेल तर लाईक शेअर कमेंट करून टाका. तर पब्लिक आता आम्ही आलेलो आहे सध्या बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता इथे कसले क्राऊड आहे. लाजायचं नाही पब्लिक, डायरेक्ट ब्लॉग बी काढायचे. तुम्ही बघू शकता आम्ही दोघं थांबलेलो आहे इथं. आता आम्ही जायला आता मंदिरात जायला पंधरा मिनिटं आहेत अजून. त्याला जरा शॉपिंग वगैरे करायची, ते शॉपिंग झाली ना लगेच मग आपण मंदिरामध्ये हा भेटू आपण. चला.
हे बघा गाईज, आम्ही आमच्या ब्लॉगरला हे अनिकेत भाई उघडा आहे, हे आमचा शिव भाई आहे, हे आमचा महेश भाई आहे, हे आमचा रोहित भाऊ आहे.
म्हटलं मला काढ म्हणून
हे आज फर्स्ट टाइम आलाय ढाबीवर.
दिला काय
तुम्हाला जर का ब्लॉग आवडला असला तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. बघा नवीन आला, बघा बघा बघा.
पब्लिक, मी आता आलेलो आहे सध्या ढाब्यावर पोरांना भेटायला. तुम्ही बघू शकता ते आपल्या क्या त्या भाई आहे, यो लाईट पकडून थांबलेला आहे. भाई, तुझं नाव काय?
रोहित.
रोहित. आणि याचा ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही, ते काढले होते. हा. यो आपला पीक आहे. मस्त पैकी आता फोटोशूट चालू आहे आमच्या सध्या. फोटो बिटो काढतो आणि आपल्या आता डोंगरावर पण जायचं, जरा आरती घ्यायची. भेटतो तुम्हाला डायरेक्ट डोंगरावर. हा, तर पब्लिक, आता मंदिराच्या जवळ जवळ आलेलो आहे, म्हणजे मंदिरातच आलेलो आहे एकातर्फे. तुम्ही बघू शकता तिथं वर नाही का मंदिर कमान आहे. लय दम लागले चालत आलाय असल्यामुळं. त्याच्यात मित्रांपाशी पण गेलो मी. पब्लिक, इथं पहिलं लय भारी होतं नाही का, एकदम गार्डन वगैरे नाही का खेळायला, पण आता हे सगळं नाही का झाडांनी भरलेले. काय करायचं, कोण कापतच नाही. तर आलोय मी आता, बघू शकता तुम्ही.
सारडा बघ.
कुठे कुठे
काय?
कुठे दिसतोय?
हा पिल्लू.
तुलाच दिसतोय.
यो इथं.
फांदीवर आहे का?
हा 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 तो भिंतीला जाऊ.
भिंतीला.
हा बघा पब्लिक, इथं साडा आहे. कसा आहे, अंधारात लपलाय.
पिल्लूच आहे.
छोटासा पिल्लू आहे. पब्लिक, आता मी आलेलो आहे सध्या या कमानीपाशी. ही कमान एकदा चढली की डायरेक्ट आपल्या महादेवाचं मंदिर आहे. लय मजा येते मस्तपैकी, मन प्रसन्न होतंय. गेट बंद आहे का रे? नाही नाही, घाबरलो ना भाई, मला वाटलं गेट बंद आहे. एवढ्या लांबनं चालत चालत आलोय. चपला वगैरे काढून गेलो इथंच. तर पब्लिक, सध्या आता दर्शन वगैरे झालेलं आहे. अं, ह्याच्या बॅक साईडला मंदिर आहे, म्हणजे इक- इकडनं पण रस्ता आहे, पण तिकडे काही व्हिडिओ व्हिडिओ काय काढू देत नाही, त्यामुळे काही व्हिडिओ व्हिडिओ काढले नाही. इथलं जसं नॉर्मली आहे, पाच पांडव असलं आणि आपले रेणुका माता. त्या दिवशी पण आलो होतो, पण ब्लॉग काय काढला नाही मी आणि जरा फोनचा पण प्रॉब्लेम होता, त्यामुळं ब्लॉगिंगसाठी फोन काय चालतच नव्हता. हे आपले साहेब बाबा राऊंड मारून येऊ मस्तपैकी. ह्यो ब्लॉग इन्स्टाला पण सोडणार आहे आणि यूट्यूबला पण सोडणार आहे, म्हणून भरभरून प्रेम दे या ब्लॉगला पण. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय मल्हार. हा.